समोर विद्यार्थी मनोगत सादर करत आहे. शाळा ही शिक्षणाची दारे आहे, जी यशाकडे घेऊन जातात. ते तरुण उज्ज्वल मनाला प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि भविष्यासाठी तयार करण्यात मदत करतात. सर्वोत्तम शाळा नेहमीच उत्तम विद्यार्थी घडवते. माझी शाळा ही माझ्या परिसरातील सर्वात मोठी आणि प्रतिष्ठित शाळा आहे. असे म्हटले जाते की शाळा आपल्याला अधिक जबाबदार प्रौढ बनवण्यासाठी आकार देतात. आपण आपल्या शाळेला आदराने वागवले पाहिजे, कारण ती विद्यार्थ्यांची प्रार्थनास्थळे आहे. चांगले विद्यार्थी ही चांगल्या शाळेची निर्मिती असते. माझ्या शाळेत उत्कृष्ट शिक्षक आहेत, जे विद्यार्थ्यांना अभ्यास, खेळ आणि इतर अतिरिक्त क्रियाकलापांमध्ये मदत करतात. शाळा आम्हाला आमच्या मित्रांना आणि वर्गमित्रांना सहकार्य करायला शिकवतात. शेअरिंगचे मूळ मूल्य अधिक सुरुवातीपासून शिकवले जाते. आमच्याकडे वेगवेगळ्या वर्गखोल्या आहेत, जिथे शिक्षक आम्हाला वेगवेगळे विषय शिकवतात. अभ्यास आणि सहअभ्यासक्रम या दोघी गोष्टींना समान महत्त्व दिले जाते, जेणेकरून आपण अधिक चांगल्या व्यक्तींमध्ये विकसित होऊ शकू. आमच्या शाळेत नेहमी आमच्या सर्वांगीण वाढीवर लक्ष केंद्रित करायचा आणि आम्हाला निरोगी प्रौढांमध्ये बदलण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक परीक्षेनंतर ते आम्हाला प्रगती अहवाल देतात, जिथे आम्ही ग्रेड तपासू शकतो आणि हे आमच्यासाठी एक प्रकारचे कार्यप्रदर्शन व्यवस्थापन आणि स्वतःला घडवण्यासाठी आपण नेमके कुठे मागे आहोत हे कळते. आमच्याकडे संगणककृती प्रयोगशाळा आहे, जिथे आम्हाला आमच्या अभ्यासक्रमातील विविध गोष्टी शिकायला मिळतात. आमची शाळा आठवड्यातून दोनदा ड्रिल सत्र आयोजित करते. आमच्याकडे एक मोठे सभागृह आहे, जिथे आम्ही प्रार्थना करण्यासाठी एकत्र होतो. माझी शाळा प्रामाणिकपणा, समर्पण आणि चांगल्या वागणुकीला महत्त्व देते. यात विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकासावर भर दिला जातो. सर्व विद्यार्थ्यांना अतिशय प्रेमळ वागणूक दिली जाते. खरे तर ही शाळा आपल्याला सर्वांना आपले दुसरे घर वाटते. विविध पार्श्वभूमी आहे आणि काळजीने अभ्यास करताना विद्यार्थ्यांना चांगल्या शिष्टाचाराचे शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याच्या दृष्टीने माझी शाळा ही सर्वात सर्वोत्तम शाळांपैकी एक आहे. देशासाठी चांगले वागणूक आणि कायद्याचे पालन करणारे नागरिक घडवण्यात शाळांचा खरोखर मोठा वाटा आहे. शाळा ही राष्ट्रासाठी खरी प्रशिक्षणाची जागा आहे. मला माझ्या शाळेवर खूप अभिमान आहे. मी माझ्या पालकांचा आभारी आहे, ज्यांनी माझ्या अभ्यासासाठी ही सर्वोत्तम जागा निवडली. मी शुभदा माध्यमिक विद्यालय या शाळेत शिकते. माझी शाळा ही माझ्या भागातील सर्वात जुनी शाळा आहे. त्यांच्या शिक्षणात खूप चांगली आणि यशस्वी इतिहास आहे. माझी शाळा माझ्या घराच्या अगदी जवळ आहे. माझी शाळा ही सर्वोत्तम शैक्षणिक संस्थांपैकी एक आहे, जिथे मी शिक्षण घेते आणि माझ्या जीवनातील ध्येयाकडे प्रगती करते आणि मला ते साध्या काय करण्यास सक्षम बनवतो. शिक्षणारित्या माझ्या जीवनात माझ्या शाळेच्या अनेक महत्त्वपूर्ण भूमिका आहे. माझ्या शाळेत सर्वच श्रेष्ठात चांगली कामगिरी करत आहे. हे माझ्या शारीरिक आणि मानसिक तग धरण्याची क्षमता विकसित करते, आत्मसात वाढवते. धन्यवाद.